नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, हळद, मिरची आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशात सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे मागील दोन आठवड्यांपासून बारा डॉलरच्या वर टिकून आहेत. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान होते, तर देशात प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार सातशे पन्नास ते चार हजार आठशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होती. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या वायद्यांमध्येही चढउतार दिसून येत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे आज दुपारी शहात्तर पॉईंट छप्पन सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे अठ्ठावन्न हजार आठशे चाळीस रुपये प्रतिखंडीवर होते. बाजार समित्यांमधील कापसाची आवक मात्र टिकून आहे, त्यामुळे बाजार समित्यांमधील कापसाची भाव पातळी स्थिर दिसते. कापसाचे भाव सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते, तर बाजारातील आवक पुढील काही दिवसांमध्ये आणखी कमी होण्याचा अंदाज आहे असे कापूस बाजारातील अभ्यासकांनी सांगितले. हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. यंदा उत्पादन घटले पण हळदीला चांगली मागणी आहे, त्यामुळे ऐन अमकेच्या हंगामातही भाव चांगले होते. सध्या हळदीला सरासरी चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यापुढेही हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. बाजारात सध्या हिरव्या मिरचीला चांगला भाव मिळत आहे. बाजारातील आवक कमी आणि उठाव मात्र चांगला दिसतो. त्यातच लग्न सराई आणि सणांमुळे हिरव्या मिरचीला चांगली मागणी येत आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीचे भाव सध्या तेजीत आहेत. सध्या हिरव्या मिरचीला चार हजार पाचशे ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. तसेच वाढत्या उन्हामुळे मिरची पिकाला फटका देखील बसत आहे, त्यामुळे पुढच्या काळात मिरचीची आवक कमी होत जाईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. टोमॅटोच्या भावातील नरमाई मागील काही दिवसांपासून कायम आहे. टोमॅटोचा भाव बहुतांश बाजारांमध्ये आता एक हजार रुपयांच्या घरातच आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव सहाशे रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.